sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ऊस पिकाची लागवड आणि त्याच्यातले जे काही तंत्रज्ञान आहेत त्या तंत्रज्ञानाबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ऊस लागवड करत असताना काय काळजी घेतली पाहिजे, कोणत्या कोणत्या पद्धती आहेत ऊस लागवड तंत्रज्ञानामध्ये, या गोष्टीचा विचार करत असताना प्रत्येक गोष्टीवर आपण पहिल्यांदा शॉर्ट फॉर्ममध्ये आणि नंतर त्याची बेसिक पूर्णतः माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, पहिल्यांदा ऊसाची जी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे की जमिनीची निवड कशी केली पाहिजे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर ऊस शेतीमध्ये फारच हलकी जमीन जर आपण जर वापरली तर आपल्याला त्याचा नक्कीच तोटा होतो. त्याचं कारण म्हणजे पाण्याचं नियोजन बसत नाही, कारण की हलक्या जमिनीत पाणी मोठ्या प्रमाणात लागतं. मित्रांनो, आपण याची आता सायंटिफिक जी माहिती आहे तर ती आपण बघत आहोत. मित्रांनो, ऊस लागवडीसाठी समृद्ध निचरा झालेली आणि चांगली जल निकासी असलेली जमीन आवश्यक असते. पाण्याची पुरेशी उपलब्धता असलेली जमीन त्यासाठी आपण उत्तम असे असते. जमीन हलकी ते मध्यम प्रमाणात असली पाहिजे. मित्रांनो, ऊसासाठी जे हवामान आहे तर ते कशा प्रकारे असलं पाहिजे याचाही आपण विचार केला पाहिजे. मित्रांनो, ऊसासाठी उबदार व सौम्य हवामान सर्वोत्तम असतं. त्यानंतर पाऊस, उष्णता आणि सूर्यप्रकाश यांचे योग्य प्रमाण असलेले हवामान ऊसाच्या विकासासाठी आवश्यक आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर ऊसासाठी पाऊससुद्धा पाहिजे, वातावरणसुद्धा उष्ण पाहिजे किंवा अतिउष्णही नस नसायला हवं, म्हणजे मध्यम स्वरूपाचं वातावरण हे ऊसासाठी असलं पाहिजे. मित्रांनो, ऊसाची कशा प्रकारासाठी आपण निवड करतोय, पहिल्यांदा जर बघितलं तर साखरेसाठी, त्यासाठी साखर उत्पादनासाठी विशेष केली जाते आहे. तर त्यासाठी इथेनॉल किंवा इतर उद्देश उद्देशांसाठी सुद्धा ऊसाचा वापर केला जातो. यामध्ये इथेनॉल किंवा बायोफ्युलचे उत्पादन होऊ शकते. विभिन्न वापर करता येतो, ज्यामध्ये रेडा, कोलंबो आणि हरिहर या विविध वाणांचा समावेश होतो. मित्रांनो, ऊस कोणत्या हंगामामध्ये लागवड झाली पाहिजे यालाही फार मोठ्या प्रमाणात महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपण जर बघितलं तर सर्वोत्तम काळात ऊसाची लागवड होणं गरजेचं असतं. ऊसाची लागवड साधारणपणे जुलै ते ऑगस्ट महिन्यात केली जाते. यापेक्षा अधिक उशिरा लागवड करणे नुकसानकारक ठरू शकते, कारण ते थंड हवामानात कमी वाढतात. आपल्याकडे सरासरी आपण जर विचार केला मित्रांनो तर जवळपास कपाशी काढून नंतरच ऊसाची लागवड करतात. त्याचा परिणाम असा होतो की जमिनीमधील जो ऊस आपण टाकलेला आहे त्याचा फुटवा कमी निघतो आणि अर्थातच आपल्याला त्याचं नुकसानसुद्धा होतं. त्यानंतर काढणीसाठी सुद्धा तो उशिरा येतो, हे त्याचे तोटे नक्कीच आहे. मित्रांनो, त्यानंतर सिंचन कशा प्रकारे असलं पाहिजे हे आपण आपण बघणार आहोत. ऊसाला नियमितपणे जलसिंचन आवश्यक आहे. विशेषतः झाडाच्या प्रारंभिक वाढीच्या कालावधीमध्ये सिंचन ही गरज आहे.
मित्रांनो, ड्रिप सिंचन किंवा फुल डेड सिंचन पद्धत उपयोगी ठरू शकते. आता फुल डेड सिंचन म्हणजे काय, तर हे आपण नंतर नक्कीच बघणार आहोत. मित्रांनो, खतं आणि बियाणं. खतांचा योग्य वापर ऊसाच्या उत्पादनावर प्रभाव टाकतो. नत्र, फॉस्फरस आणि पोटॅश यांचा वापर योग्य प्रमाणात केला पाहिजे. ऊसांचे बियाणे म्हणून गाठी सेट्स वापरले जातात. त्या मोठ्या आकाराच्या आणि निरोगी असाव्यात. मित्रांनो, कापणी कशी असली पाहिजे, हार्वेस्टिंग कशी असली पाहिजे, तर ऊस साधारणपणे बारा ते सोळा महिन्यांनी कापला जातो, परंतु त्याची कापणी साखरेच्या उत्पादनावर अवलंबून असते. कापणीनंतर त्वरित पाणी किंवा साखर कारखान्यात सुपूर्द केले जाते, अन्यथा ऊस खराब होऊ शकतो. आता मित्रांनो, पिकाचं व्यवस्थापन कशा प्रकारे असलं पाहिजे ते आपण बघणार आहोत. कीटक आणि रोगापासून बचावासाठी योग्य संरक्षण उपाय जसे की कीटकनाशकांचा वापर आपण केला पाहिजे आणि तो आवश्यक आहे. मित्रांनो, आपल्याकडे बऱ्याचदा आपण जर बघितलं, मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लागवड आणि तंत्रज्ञान आहेत. लागवड तंत्रज्ञानामध्ये या गोष्टीचा विषय पूर्णतः माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, पहिल्यांदा ऊसाची जी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे की जमिनीची निवड कशी केली पाहिजे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर ऊस शेतीमध्ये फारच हलकी जमीन जर आपण जर वापरली तर आपल्याला त्याचा नक्कीच तोटा होतो. त्याचं कारण म्हणजे पाण्याचं नियोजन बसत नाही, कारण की हलक्या जमिनीत पाणी मोठ्या प्रमाणात लागतं. मित्रांनो, आपण याची आता सायंटिफिक जी माहिती आहे तर ती आपण बघत आहोत. मित्रांनो, ऊस लागवडीसाठी समृद्ध निचरा झालेली आणि चांगली जलनिकासी असलेली जमीन आवश्यक असते. पाण्याची पुरेशी उपलब्धता असलेली जमीन त्यासाठी पाण्याची पुरेशी उपलब्धता असलेली जमीन त्यासाठी आपण उत्तम असे असते. जर